नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला शेअर मार्केट मराठीच्या ॲपविषयी थोडक्यात माहिती सांगायची आहे. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. हे ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. समजा तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिलीच कमेंट आहे त्या पहिल्या कमेंटमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. हे झालं शेअर मार्केट मराठीच्या ॲपविषयी थोडक्यात माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत वळूया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममधला चार्ट ओपन केलाय. आपण सोमवारसाठीचं निफ्टी फिफ्टीचं विश्लेषण करण्यापूर्वी मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही यापूर्वी आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला तीनही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ बघितलाय का? जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर कृपया आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा. म्हणजे सोमवार सकट पुढील संपूर्ण आठवड्यात ह्या तीनही इंडेक्ससह संपूर्ण मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं संपूर्ण विश्लेषण तुमच्या लक्षात येऊ शकेल. तर आता आपण आजच्या या विश्लेषणाला सुरुवात करूया. तर निफ्टी फिफ्टीमध्ये तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी अगदी क्लिअर कट सांगितलेलं होतं की कशा प्रकारे आपण आधीच प्रेडिक्ट केलेलं होतं की पंचवीस हजार पाचशे पर्यंत खाली येऊ शकतं आणि हे मागे तीन दिवसापासून आपण प्रेडिक्ट करतच होतो. तीन तारखेला आपल्याला पासून जे मी प्रेडिक्ट करतोय ते आपल्याला इथे सहा तारखेला होताना बघायला मिळालं. त्यानंतर बाउन्स आला, डब्ल्यू पॅटर्न बनणार हे सांगितलेलं होतं, तो डब्ल्यू पॅटर्न आता तुम्हाला इथे बनलेला दिसायला सुद्धा लागला असेल. त्यानंतर शुक्रवारी मी तुम्हाला ह्या सर्व गोष्टी सांगितल्या होत्या की इथे रिव्हर्सल जी होणार ही वेळ आपल्याला सांगितलेली होती, ही वेळ सांगितलेली होती, ही वेळ सांगितलेली होती. म्हणजे आपल्याला लक्षात येईल की लेवल असू दे किंवा वेळ असू दे, आपण सर्व गोष्टी आधीच सांगितलेल्या होत्या. माझा अजिबात असा दावा नाही की शंभर टक्के वेळा आपण ॲक्युरेटली हे प्रेडिक्ट करू शकतो, पण साधारणपणे ऐंशी नव्वद टक्के वेळा आपल्याला हे ॲक्युरेटली प्रेडिक्ट करता येतं.
तर आता हा डब्ल्यू पॅटर्न बनलाय. आता आपल्याला विचार करायचा आहे की सोमवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. मी आपले जे आत्मा कोर्सचे सदस्य आहेत किंवा ज्यांनी आपल्या चॅनलची मेंबरशिप घेतली आहे त्यांना, त्याचबरोबर ज्यांनी वेबिनारसाठी रजिस्ट्रेशन केलं होतं अशा सर्व सदस्यांना शुक्रवारी मार्केट चालू असतानाच जेव्हा आपल्याला इथून तेजी व्हायला लागली त्याच वेळेला वरची टार्गेट दिली होती आणि सांगितलं होतं की पंचवीस हजार सातशे ही लेवल महत्वाची असणार आहे. आणि बरोबर तुम्ही बघू शकता पंचवीस हजार सातशेला जाऊन आपल्याला प्रॉफिट बुकिंग छोटंसं शेवटच्या पंधरा मिनिटांमध्ये आलेलं बघायला मिळतंय. पण तरी सुद्धा आपलं जे क्लोजिंग आलं, ॲडजस्टेड क्लोजिंग आलं, ते पंचवीस हजार सहाशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवच्या आसपास, म्हणजे अगदी पंचवीस हजार सातशेच्या जवळ आलंय. आता आपल्याला सोमवारसाठी दोनच कंडिशन आहेत आणि एकदम क्लिअर कट कंडिशन आहेत. पहिली कंडिशन काय आहे? पहिली कंडिशन अशी आहे की जर पंचवीस हजार सातशेच्या वर किंमत टिकली तर काय होईल. तर आतापर्यंत मी डब्ल्यू पॅटर्न आणि एम पॅटर्न ह्या दोन पॅटर्नवरच जास्त भर देत होतो. आता मी तुम्हाला सांगतो की जर समजा सोमवारी पंचवीस हजार सातशेच्या वर किंमत टिकली तर एन पॅटर्न बनणार असं आपल्याला इथे मला लक्षात येतंय. काय होईल आपण बघू शकता की जर पंचवीस हजार सातशेच्या वर टिकली तर इथे कुठेतरी पर्यंत तेजी होईल, त्यानंतर एकदा सेलिंग येईल आणि आणखीन तेजी होईल. म्हणजे असा एन पॅटर्न आपल्याला जर पंचवीस हजार सातशेच्या वर किंमत बनली तर बघायला मिळू शकतो. पंचवीस हजार सातशेच्या वर टिकली तर मग कुठपर्यंत जाऊ शकतं? पंचवीस हजार सातशे पस्तीस पर्यंत जाऊ शकतं. त्याच्याही वर टिकलं तर कुठपर्यंत जाऊ शकतं? पंचवीस हजार सातशे पंच्याण्णव पर्यंत जाऊ शकतं. आणि मग काय होईल, इथे कुठेतरी असा बनेल किंवा थोडासा वर जाऊन असा बनेल, कुठेतरी इथे आपल्याला एन पॅटर्न बनताना आपल्याला बघायला मिळू शकतो. आणि जर आता हे झालं वर टिकलं तर, आणि आणखीन तेजी होऊ शकते. आता एन पॅटर्नचा अर्थ काय आहे? एन पॅटर्नचा साधा सोपा अर्थ आहे की buy on dips. Buy on dips म्हणजे काय, पंचवीस हजार सातशेच्या वर किंमत टिकली आणि समजा काही कारणामुळे थोडंसं सेलिंग जरी आलं तरी ही डीप आली, म्हणजे मार्केटमध्ये थोडं सेलिंग आलं, सेलिंग येतं त्यावेळेला अशी डीप खरेदी केली जाते आणि त्यामुळे किंमत वर जाते. ह्याला म्हटलं जातं बाय ऑन डीप. आणि दुसरा प्रकार असतो सेल ऑन राईज, बरोबर, तो एम पॅटर्नच्या वेळेला होतो, जे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बाय ऑन डिप्स होईल, एन पॅटर्न बनेल आणि आणखीन तेजी होण्याची शक्यता आपल्याला दिसते. समजा पंचवीस हजार सातशेच्या वर किंमत टिकलीच नाही, ओपन होताना वर झाली आणि डायरेक्ट खाली आली, मग काय होईल? किंवा फ्लॅट ओपन झालं आणि खाली जायला लागली, गॅप डाऊन ओपन झालं आणि खाली जायला लागली. अर्थात खाली जाण्याची शक्यता थोडीशी कमी आहे, पण आपण सगळ्या शक्यतांचा विचार आपल्याकडे केलेला असला पाहिजे. समजा वर गॅप अप ओपन झालं आणि खाली यायला लागली किंवा खाली आली, पंचवीस हजार सातशेच्या खाली टिकली, मग काय होईल? मग आपल्याला असं लक्षात येईल की इथून आपल्याला एक एम पॅटर्न बनेल.
आणि इथे लक्षात येईल तुम्हाला की हा सुद्धा एन पॅटर्नच आहे, उलटा एन आहे आणि इथे सेल ऑन राईज साठी हे वर चाललंय, म्हणजे वर जातंय त्यानंतर सेलिंगच होणार आहे. तर अशा प्रकारे मग एम पॅटर्न बनवू शकतो. म्हणजे आता इथे दोन शक्यता आहेत, वर टिकलं तर एन पॅटर्न बनेल, खाली आलं तर एम पॅटर्न बनेल आणि मग तेजी होणार की मंदी होणार हे याच्यासाठी मेक ऑर ब्रेक लेवल कोणती आहे तर पंचवीस हजार सातशे. म्हणून पंचवीस हजार सातशेची लेवल मी इथे डार्क ह्याच्यामध्ये दाखवलेली आहे. ह्या सर्व Astro लेवल्स आहेत आणि त्याचं तुम्हाला उद्या सुद्धा म्हणजे सोमवारी सुद्धा काम होताना त्या लेवल्सला रिस्पेक्ट मिळताना आपल्याला बघायला मिळू शकेल. तर हे झालं निफ्टी फिफ्टीचं सोमवारसाठीचं विश्लेषण. लेवल्स व्यवस्थित लक्षात ठेवा आणि सोमवारी तुम्हाला त्या पद्धतीनं, आणि जर तुम्हाला लाईव्ह मार्केटमध्ये अपडेट्स पाहिजे असतील तर आपला यूट्यूब चॅनलला जी मेंबरशिप आहे ती जॉईन करू शकता. तर आपण आता पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं अनालिसिस करूया. बँक निफ्टीमध्ये सुद्धा डब्ल्यू पॅटर्न बनला होता. काय काय सदस्यांना म्हणजे असे एखाद दुसरेच सदस्य असतात ज्यांना फार काही कळत नसतं पण फक्त कमेंट करायची असते, तर ते एक दोन सदस्य कधी कधी म्हणतात सर मार्केटमध्ये फक्त काय एम पॅटर्न आणि डब्ल्यू पॅटर्नच असतो का? तर एम पॅटर्न आणि डब्ल्यू पॅटर्नची गंमत कळण्यासाठी मला साधारण सात आठ वर्ष लागली, बरोबर. तर तुम्हाला ते कदाचित लवकर नाही कळणार, पण जेव्हा कळेल तेव्हा त्यातलं मग महत्त्व लक्षात येईल आणि त्याचा आपल्याला प्रत्यक्ष ट्रेडिंगसाठी किंवा विश्लेषणासाठी वापर कसा करायचा हे जेव्हा समजेल त्यावेळेला त्याचा आणखीनच चांगला उपयोग होऊ शकेल. तुम्ही इथे चेक करू शकता काय झालं, सेलिंग झालं, वर गेलं, खाली आलं आणि परत वर जायला लागलं. हा डब्ल्यू पॅटर्न आहे आणि हा इथे बनणार हे मी सांगितलेलं होतं, आधीच दोन तीन दिवसापासून सांगत होतो, लेवल सुद्धा सांगत होतो कुठे बनणार आहे. ठीक आहे, आपण आता त्याच्या पुढे जाऊया. सोमवारी काय होऊ शकतं? सोमवारी इथे दोनच लेवल दिसत आहेत, म्हणजे तशी मेक ऑर ब्रेक लेवल आपल्याला इथे दिसत नाहीये. इथे मला काय दिसतंय, इथे ॲस्ट्रोनुसार जर बँक निफ्टी बघायला गेलं तर बँक निफ्टीमध्ये दोनच लेवल आहेत. वर साठ हजार एकशे पंच्याऐंशी ची लेवल आहे, वर साठ हजार तीनशे दहाची लेवल आहे. बँक निफ्टीमध्ये मला जास्त शक्यता वाटतेय की तेजीच होईल. म्हणजे मला जर निफ्टीमध्ये असं वाटत असेल की सत्तर टक्के शक्यता अशी आहे की निफ्टीमध्ये मला असं वाटतं निफ्टीचं चार्ट, निफ्टीचं सगळं Astro लेवल्स बघून जर मला सत्तर टक्के चान्स निफ्टीमध्ये वाटत असेल की तेजी होईल म्हणून, तर मला ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के चान्स बँक निफ्टीमध्ये वाटतोय की तेजीच होईल म्हणून. ओके, आता ते आता आपल्याला तसंच होतं का नाही हे आपल्याला सोमवारी कळेल. काय होऊ शकतं, ह्या दोन लेवल्स आपल्याला टार्गेट म्हणून वरच्या बाजूला दिसत आहेत. तसंच इथे काय होईल, इथे आणखीन थोडी तेजी होऊ शकते, त्यानंतर जरी सेलिंग आलं तरी बाय ऑन डिप्स होईल आणि आणखीन वर जाऊ शकतं. अशा प्रकारे वर एन पॅटर्न इथे सुद्धा बनू शकतो, पण इथे दोनच लेवल आहेत, इथे तीन लेवल नाही आहेत आणि ब्रेकआउट ब्रेक लेवल नाही आहे बँक निफ्टीमध्ये. ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला बँक निफ्टीमध्ये वर जात असताना साठ हजार एकशे पंच्याऐंशी आणि साठ हजार तीनशे दहा ह्या लेवलच्या आसपासपर्यंत कुठेतरी इथनंच बनेल, वर जाईल, थोडंसं वर जाऊन येईल, आणखीन वर जाऊन येईल, कुठेतरी एन पॅटर्न म्हणून आपल्याला तेजी होईल अशी शक्यता आपल्याला दिसते आणि वर जात असताना ह्या दोन लेवल येताना आपल्याला दिसू शकतील. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. निफ्टी आणि बँक निफ्टीच्या ह्या अनालिसिस नंतर आता आपण पुढे जाणार आहोत आणि सेन्सेक्स अनालिसिस करणार आहोत. मात्र त्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलच्या मेंबरशिप विषयी थोडक्यात माहिती सांगतो. जर तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घ्यायची असेल तर ती फॅसिलिटी आता यूट्यूबनं आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब बटनच्या शेजारी जॉईन बटन तुम्हाला दिसत असेल, या जॉईन बटनवर क्लिक करून तुम्ही आपल्या चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता. नुसती माहिती बघायची असेल तरी सुद्धा तुम्ही जॉईन बटनला क्लिक करू शकता. त्यामध्ये कुठले कुठले ऑप्शन दिसत आहेत तर आपण चार ऑप्शन ठेवलेत. ब्रॉन्झ मेंबरशिप ठेवली आहे, सिल्वर मेंबरशिप ठेवली आहे, गोल्ड मेंबरशिप ठेवली आहे आणि प्लॅटिनम मेंबरशिप ठेवली आहे. याच्यामध्ये लक्षात ठेवा, तुम्हाला जर मेंबरशिप घ्यायची असेल तर गोल्ड किंवा सिल्वर मेम गोल्ड किंवा प्लॅटिनम मेंबरशिप घ्या. ह्या दोन मेंबरशिपच्या सर्व्हिसेस चालू केलेल्या आहेत. बाकीच्या मेंबरशिपला सध्या सर्व्हिसेस चालू केल्या नाहीत कारण त्याच्यामध्ये कोणी मेंबरच नाही आहे अजून. जास्तीत जास्त सर्व ज्यांनी ज्यांनी मेंबरशिप घेतली आहे मॅक्झिमम लोकांनी गोल्ड मेंबरशिप घेतली आहे आणि उरलेल्यांनी प्लॅटिनम मेंबरशिप घेतली आहे. त्यामुळे ह्या मेंबरशिपमध्ये तुम्हाला लगेचच सर्व्हिस घेतल्या घेतल्या त्याचं अपडेट्स मिळायला सुरुवात होतील आणि ते अपडेट्स तुम्हाला यूट्यूब मेसेजच्या द्वारेच मिळतील. तर अधिक माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही माझा हा जो व्हॉट्सअप मेसेजचा नंबर आहे ह्यावर व्हॉट्सअप मेसेजद्वारे संपर्क साधा. याच्यावर कॉल करण्याचा प्रयत्न करू नका, <clears throat> याच्यावरचा कॉल स्वीकारला जात नाही. तर त्यामुळे व्हॉट्सअप मेसेज करा. अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला यूट्यूब चॅनल मेंबरशिप विषयी अधिक माहिती दिली जाईल. तर हे झालं यूट्यूब चॅनल मेंबरशिप विषयी. आता आपण पुढे जाऊया आणि सेन्सेक्सचं इंडेक्स सेन्सेक्स या इंडेक्सचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे सेन्सेक्सचा चार्ट ओपन करतोय. सेन्सेक्सचा चार्ट सुद्धा आपण बघू शकता सेम तसंच्या तसं दिसतंय आपल्याला. डब्ल्यू पॅटर्न बनलाय आणि वर जातंय. वर जात असताना मेक ऑर ब्रेक लेवल होती त्र्याऐंशी हजार सहाशे, तिथेच बरोबर थांबलेलं आहे. सेम निफ्टी सारखं विश्लेषण आहे. जर वर गेलं तर ह्या लेवल्स येऊ शकतात आणि आपल्याला काय होऊ शकतं, एन पॅटर्न बनू शकतो. आपल्याला इथे बाय ऑन डिप्स होताना बघायला मिळू शकतं. वर जाताना लेवल कोणत्या आहेत, त्र्याऐंशी हजार सातशे तीस ची लेवल आहे, त्र्याऐंशी हजार नऊशे पंधराची लेवल आहे. आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ह्या दोन लेवल जर तेजी होणार असेल तर आहेत, जर काही कारणानं तेजी नाही झाली आणि मंदी होणार असेल <clears throat> तर एम पॅटर्न होऊ शकतो. म्हणजे ही तेजी झाली आहे, थोडंसं खाली येईल, परत वर जाईल आणि खाली येईल. म्हणजे इथे वर जे जाणार आहे हे सेल ऑन राईजसाठी जाऊ शकतं. पहिला हाय वर बनेल, दुसरा हाय लो खाली बनेल आणि सेलिंग होईल. असं जेव्हा होईल तेव्हा सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. म्हणजे आता आपण असं म्हणू शकतो की निफ्टी आणि सेन्सेक्स हे दोन इंडेक्स अगदी मेक ऑर ब्रेक लेवलला आलेले आहेत.
ह्या लेवलच्या वर टिकलं तर आणखीन थोडी तेजी होऊ शकते, या लेवलच्या खाली टिकलं तर आणखीन एक सेलिंगला सुरुवात होऊ शकते. अशा लेवलला आत्ता आपण आहोत. मला जास्त शक्यता अशी वाटते की तेजीच होईल, पण आपण दोन्हीसाठी तयार असणं आवश्यक आहे. तर माझ्या मते आजच्या या विश्लेषणातून सोमवारी मार्केटमध्ये तिन्ही इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण तुमच्या लक्षात आलं असेल. आजच्या या व्हिडिओच्या आता आपण शेवटी आलेलो आहोत. जाता जाता मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करत जा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून तुम्ही अवश्य सांगू शकता. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.